नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पंढरपूर येथील काही पर्यटन स्थळे. त्यातील सर्वात सर्वप्रथम येते ते ते म्हणजे संत कैकाडे महाराज मठ. हा मठ बघायला अतिशय सुंदर आहे. त्यानंतर सेक ते म्हणजे तुळशी वृंदावन. हे हे अतिशय सुंदर मंदिर आहे. येथे सर्व प्रकारच्या तुळशी लावण्यात आल्या आहेत. तुम्ही नक्की या मंदिराला एकदा भेट द्या. त्यानंतर पुढील येते ते म्हणजे आपले इस्कॉन टेम्पल. येथे सुंदर अशी राधाकृष्णाची मूर्ती आहे, हेही तुम्ही पाहू शकता. त्यानंतर येते आपले आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी खूप लांबून माऊली दर्शनाला येतात. हे पंढरपुरातील मुख्य आकर्षण आहे. त्यानंतर येतो तो म्हणजे संत तनपुरे महाराज मठ. या मंदिरामध्ये बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते. हाही मठ पाहायला खूप सुंदर आहे. येथे भव्य अशी संत कैकाडे महाराजांची मूर्ती आहे. त्यानंतर येतो तो म्हणजे पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास. हाही भाविक भक्तांचा मुख्य आकर्षण आहे. येथे राहण्याची उत्तम अशी सोय मंदिर समितीने केली आहे. त्यानंतर येते ते म्हणजे संत गोपाळकृष्ण मंदिर. हे गोपाळपूरला आहे. तेथे शेजारी विष्णुपद सुद्धा आहे, तेथेही तुम्ही भेट देऊ शकता. ही मंदिरे खूप पाहण्यासारखी आहेत. प्राचीन मंदिरे आहेत, तुम्ही नक्की एकदा भेट द्या. त्यानंतर येते ते म्हणजे संत धोंडोपंत दादा मंदिर. येथेही संत धोंडोपंत दादा यांची मूर्ती आहे. त्यानंतर पुढील येते ते म्हणजे पंढरपुरातील प्रसिद्ध असे स्वच्छतासाठी प्रसिद्ध असलेले आपले शेगावचे संत गजानन महाराज मंदिर. हे अतिशय स्वच्छ व सुंदर मंदिर आहे. येथे भरपूर प्रमाणात झाडे लावण्यात आली आहेत. फोटोसाठी तर हे खूप मंदिर प्रसिद्ध आहे. याही मंदिराला तुम्ही नक्की एकदा भेट द्या. त्यानंतर पुढील मंदिर आहे ते म्हणजे कालिका मंदिर. हे पंढरपूर प्रदक्षिणा मार्गावर आहे. त्यानंतर येते ते आपल्या पद्मावती देवीचे मंदिर. हेही मंदिर अतिशय सुंदर आहे. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब, शेअर, फॉलो करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.